Audio Jungle.
बघू शकता इथे कसे बुद्ध कोरलेले आहेत. इथं दाखव ना, ते हात जोडलेले. तसे प्रत्येक दगडाच्या ह्याच्यामध्ये कोरून ठेवले.
बसण्यासाठी सुविधा केलेली आहे.
बसण्यासाठी पण सुविधा आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊयात. गुफेच्या आता आपण आतमध्ये जाऊया. पावसाळ्यामध्ये नाही का पाणी जात असतो
खाली इथं पाणी पडलं.
पावसात चला आतमध्ये गुफा बघा, वरून टेक्चर बघा गुफेचं एकदम कशी जुनी गोष्ट म्हणजे जुनी दिसते बघा. इकडे पण इथे हा आतमध्ये. आता तुम्हाला एक इंटरेस्टेड गोष्ट दाखवते. व्ह्यू एक नंबर. हे सगळं कोरकाम आहे. आता मी तुम्हाला इंटरेस्टेड एक गोष्ट दाखवते आतमध्ये.
हे बघा, हे मोठे मोठे.
तुम्ही बघा इकडे बघू शकता माझ्यासाठी.
बघितल्या का मूर्त्या?
हे बघा किती मोठी कोरली अशी.
ही बघ, इकडे बघ, इकडली बघ, इकडं.
इकडे पण आहे त्याच्या अपोजिट साईडला. थोडे थोडेसे म्हणजे हे झालेत आता.
तोडलेत लोकांनी.
हा, हे तुटलेत I think, थोडेसे हे झालेत. वरती इथे एक एवढी मोठी आहे.
त्या कामाला तोडलेले त्या टायमाला.
आतमध्ये जाऊ झाले. चप्पल काढू.
नाही नाही.
चला आता आपण आतमध्ये जाऊया.
चलो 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 चलो.
शांतता राखायची. आतमध्ये वरती बघा. हा, हे असं वरती पण राहते. पांडवलेण्याला आपण गेलेलो ना तिथे पण असंच गेलेलो.
असंच औरंगाबादमध्ये पण आहे.
औरंगाबाद नाही, संभाजीनगर.
तेच.
असं फिरत गेलेलो बघा.
बघू शकता किती जुनं म्हणजे, आणि त्यावेळेस किती डेंजर आणि भारी दिसत असेल, विचार करा.
असं फिरत गेलेलो आम्ही.
फिरत गेलेले असे.
हा.
किती शांतता वाटतं आणि थंडगार वाटतं इकडे, खूप छान आहे. चला आता आपण जाऊयात बाहेर. ही गुफा आहे ती जिथे आपण बघायला आलेलो. खूप छान वाटलं सिरियसली, पैसे वसूल झाले. खूप भारी आहे बघण्यासाठी जागा. आता आपण पुढे जाऊयात.
पहिले माणसं म्हणजे उघडीच होते, काय अंगावर कपडे होते ते माणसं बघ. थंडी असो, उन्हाळा असो, पावसाळा असो, पोशाखच होता, त्यांचा पोशाखच होता ना. मग किती दिवस लागले असते एवढं एवढं कोरायसाठी. ठीक आहे, हे सगळे ते कोरले अजून ते निशाण आहेत तसे.
सो हॅलो एव्हरीवन, कशा आहात? I hope मजेत असाल. तर घरी जाता जाता आम्ही म्हणजे कालचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल. त्यानंतर आता घरी जाताना आम्ही एका खाऊ गल्लीमध्ये आलेलो आहे.
चाय पिले नाही म्हणून.
हा, चाय पण पिली नाहीये आणि त्याच्यामुळे आता
बोलतात ना, दारूला कसं दारू पिल्याशिवाय सुचत नाही, तसं चहा पिल्याशिवाय.
हा, जसं दारू पिल्याशिवाय माणसाला होत नाही तसं आम्हाला म्हणजे चाय पिल्याशिवाय जमत नाही. तर मी सकाळी थोडासा डाळ भात खाल्लेला, तर आता पोटामध्ये कर्र कर्र आवाज यायला लागलाय. तो जास्त कर कर जास्त होण्यापेक्षा, फुटण्यापेक्षा मग म्हटलं काहीतरी खाऊन घ्या.
बाहेर आवाज येण्यापेक्षा.
हा, बाहेर त्याचा आवाज येण्यापेक्षा. तर इथं बघू शकता आमचे माणसं पाठवले आम्ही इकडं. हे बघा, इकडे खाऊ गल्ली आहे ही, इथं उभे आहेत. खूप टेस्टी फूड, स्ट्रीट फूड भेटतात इकडे, त्याच्यामुळे आता आम्ही इथं थांबलेलो आहे. तर बघू आता काय खायचं ते आल्यावरती मी तुम्हाला दाखवतेच. इथं बघा, गाडी अशी ओपन आणि चालू करून ठेवून गेले. तर आल्यावरती तुम्हाला आम्ही दाखवतोच. पोरं बघा कशी झोपली. सम्राट बघा, बघितलं? ये बॉय. अरे दादू, मी ब्लॉग काढते दादू, मी ब्लॉग काढते बाळा.
हा? अरे हो.
अरे मी काली दिसन ना, मी पहिलेच काली आहे.
नाही, अरे ये मम्मी.
अरे खायला आणणार आहे पप्पा, मग काय असंच खातो? हा झोपलेला होता बघा, परत कसं इचकायला लागला उठून. इथं पण हा झोपलेला. फक्त इकडे आमचा वेटर आलेला आहे जेवण घेऊन. हे बघा, एकच मिनिट हा. काय आणले बाबा?
हे वहिनीला जा, हे आपले.
हे वहिनी, हे तुम्ही घ्या.
हे आपण आहे.
हे हमरा, हे तुम्ही बघू शकता आणले विकासनी मोमोज.
आम्रपाली, कसं खाशील आता?
आ द्या ना इकडे. सीट फोल्ड करा ना ही वाली पुढची,
बघत आहे. फोल्ड जरी केलं तरी काय होणार आहे का?
त्याच्यावर ठेवता येईल ना सामान.
ऍडजस्ट कर ना मग त्या वासानी. वा सुगंध, वाव, सुगंधच म्हणाले बाळा, सुगंधच.
वास नाही, सुगंध.
आता कसं करशील?
नाही होणार हो.
दादूला पुढं बसवा. इथं खातोय. आमचं डायनिंग टेबल इथं लागलंय. माया अशी खाते, पोरग झोपलंय म्हणून. घरी आल्यावरती हालत बघा कसे झोपलेत, बघा कसे आडे पडलेत, बघा कसे आडे पडले तिथं, तुम्ही बघू शकता. झालं आडं पडून? झालं झालं का? हा काय त्याचा अवतार बघा कसा झालेला आहे. त्याचा अवतार पूर्ण म्हणजे फिरून आल्यावरती एवढा अवतार हे होत नाही, एवढा अवतार त्याचा डेंजर झालाय. माझा पण झालेला आहे. थकलोय आम्ही खूप, थोडंसं ऊन पण लागलं होतं. तर आता घरी बिरी आलोय, चेंज बिंज करतो. आणि तुम्हाला मी साड्या दाखवते, ज्या मी साड्या आणलेल्या आहेत फ्रेश होऊन. नक्कीच लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर मी अर्धी व्हिडिओ इकडे का टाकली, कारण की मी ती जी मेन क्लिप आहे, म्हणजे मेन व्हिडिओ बुद्ध लेणीच्या इकडे जेव्हा मी गेली तर मी त्या गुफेत गेली, ती खरी व्हिडिओ होती, ती मी पोस्ट करायचं विसरली घाईघाईमध्ये.
मम्मी, अक्षर मम्मी, कसं अक्षर आहे? कसं अक्षर आहे?
हे बघा याच्याकडे बघा, वाव सुंदर एकदम.
कसं अक्षर?
असंच असंच लिहा. Good, very good, very good, very good. असं व्हेरी गुड बोललं ना मग आम्हाला लय हसायला येतं. आणि जर मग अक्षर नीट नाही काढलं मग काय, मग मॅडम अशी मारच ना भाऊले, डायरेक्ट रडीलाच भाऊ.
मार मार मार. अंगते अंगते.
आणि भाऊ जर रडणार तर डायरेक्ट मॅडम व्हिडिओ धाडस. देख आम्रपालीतून पोरगा कसा रड राय ना, <laughs> लगे व्हिडिओ धाडस मॅडम माले, असं आहे. तर हा मी त्या व्हिडिओबद्दल बोलत होती, तर याच्यासाठी मी ती अर्धी व्हिडिओ इकडे टाकली की जेणेकरून मी आतमध्ये जेव्हा त्या गुफेत गेली तेव्हा काय होतं काय नाही असं ते दाखवण्यासाठी तर मी इकडे पोस्ट केली. सो त्याच्यासाठी सॉरी. आणि त्याच्या पुढचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू केलेलाच आहे मी गाडीमध्ये घरी येताना वगैरे. सो आता आमचा अभ्यास चालू आहे. तर अभ्यास याच्यासाठी चालू आहे की क्लास आज लवकर आहे, आज क्लास लवकर आहे आणि आज माता रमाई जयंती यांची जयंती आहे, त्यामुळे टीचरांनी क्लास लवकर घेतला, कारण की खाली डीजे वगैरे वाजेल आणि क्लास आमच्या समोरच आहे, म्हणजे जिथे आम्ही जयंती करतो त्याच्यासमोरच क्लास आहे, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो मुलांना, म्हणून आज टीचरांनी क्लास लवकर ठेवला आहे. आणि आत्ताच जस्ट स्कूलमधनं आलेलं आहे, स्कूलमधून आला आहे आणि अभ्यासाला बसला आहे.
चांगलं अक्षर आहे ना.
तर आज आमच्या इकडे हळदी कुंकू पण ठेवलेला आहे आणि सम्राटच्या स्कूलमध्ये पण हळदी कुंकू होता.
ती मम्मी स्कूल.
कोण आहे रे?
आणि
आणि मानी, तू मानी आहे, मानी मानी.
आणि सो तुम्हाला माता रमाई यांच्या जयंती निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मम्मी, माझं कधीच अभ्यास बघ. मम्मी, माझं कधीच अभ्यास बघ ना.
हां, तर आमचा हळदी कुंकू आहे सम्राटच्या स्कूलमध्ये काल होतं, तर काल आम्ही फिरायला गेलेलो. आणि हे पोरं आहेत, यांना काही एक कामधंदे नाही आहेत. बघा कसा इचकतोय. झालं भाऊ इसको
आम्हाला हो, आज सॅटर्डे सुट्टी आहे.
सॅटरडे छुट्टी आहे तो मेरा काम करना भाई.
हा मम्मी, मला पण सुट्टी आहे.
कसला काम?
सो मी तुम्हाला दाखवते, मी आता नवीन स्टॉक आणलेला आहे साड्यांचा, तर तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा. नवीन स्टॉक आणलेला आहे, पटापट ऑर्डर जात आहे. ब्लॅक साडीची तर खूप पटकन ऑर्डर गेली. मला कालच स्टॉक आला आणि मी माझ्या आयडीला ती व्हिडिओ सोडली पण आहे. तर पटापट व्हिडिओ वगैरे बघा आणि ऑर्डर्स द्या तुम्ही. साडीचा स्टॉक बघू शकता, इथे मी एक एक सॅम्पल आणून ठेवलेले प्रत्येक साडीचे. तसं मी प्रत्येक साडीचं ॲडव्हर्टाईज करतच राहील तुम्हाला. तर इथं बघा कसा टाइमपास चाललाय. आता माझ्याकडे कॅमेरा होता तर हलत होता, आणि आता तुमच्याकडे कॅमेरा घेतला तर कसं करतो. झालं का? जेवला विकास? विकास जेवला का तू?
नाही, विष्णू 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 आहे, विष्णू.
विष्णू
भैया.
काटे आण रे.
नाही.
हा.
विकास, तुमच्याकडे गोण्या आहेत ना?
कसले?
मोठ्या मोठ्या गोण्या आहेत ना तुमच्याकडे?
I don't know.
स्क्रॅपच्या गोण्या असतील ना तुमच्याकडे? त्या स्क्रॅपच्या गोण्या आणि याला भरून ये त्याच्यामध्ये आणि याला विकून ये भंगारमध्ये. काय?
मोठा काटामध्ये, मोठ्या काटामध्ये तो 2 मध्ये आणि छोट्या काटामध्ये 4 मध्ये.
हा, मग किती वाजले?
2.
कस काय? मोठा काटा 2 वर आहे, छोटा काटा 4 वर आहे, मग किती वाजले?
हा, छोटा काटा 2 मध्ये आणि मोठा काटा तो
छोटा काटा 2 वर आहे, मोठा काटा 2 वर आहे आणि छोटा काटा 4 वर आहे, मग किती वाजले?
किती वाजले? 3 4 वाजले.
हा, गुड गुड. आम्ही गडी शिकतोय.
सोबत. आता त्याचा क्लासचा टाईम होतोय ना, म्हणून तो घडी बघतोय. मी त्याला सांगितलंच नाही, मी फोनवर बोलत होती, मी इग्नोर मारलं. मग तो कधीचा घडी बघतोय आणि त्या दिवशी पण मला त्याने टाईम सांगितलेला. त्याला टाईम आता हा थोडा थोडा कळायला लागला, पण खूप वेळ घेतो. किती वाजले काय ते छोटा काटा आणि मोठा काटामध्ये कन्फ्यूज होतो. बघतोय कसा. क्लासचा अभ्यास चाललाय ना, टीचर स्ट्रिक्ट आहे क्लासची एकदम, त्याच्यामुळे.
मम्मी, हे बघ माझं अक्षर.
भाई भारी, एकच नंबर अक्षर काढले बाई आज. आज गुड भेटणार आहे तुला. हा.
नको रे, दाखवू नको.
तुझं काय दाखव.
अबे ज्यादा क्लिअरिटी हो गया ना.
तर काम बिम आपलं सगळं झालेलं आहे. मी थोडीशी जस्ट रिलॅक्स झाली होती. तर तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते.
रिस्टार्ट फिर से
ती गोष्ट म्हणजे बघा ही.
माझी पण लॅपटॉप.
हे पोरगा घेऊन बसलाय. माझ्या भावाने लॅपटॉप घेतला.
माझं पण.
म्हणजे गरीब आहे आम्ही, सेकंड घेतलाय. <laughs> पहिले सेकंड.
हे बघ, मी पी घेतलं.
त्याचं टॅली आणि टायपिंगचे क्लास चालू I think, त्याच्यासाठी MS Excel
टाइपिंग टेस्ट करना है ना, वहाँ
माझं पण.
लावलेला त्यांनी.
करना है, क्या करना है?
मध्ये
अरे गूगल पे आने का,
सराव होण्यासाठी त्यांनी तो घेऊन आलेला आहे.
ये डालने का,
कसा आहे लॅपटॉप
माझं
ये टाइपिंग
सांगा.
पण.
स्पीड टेस्ट ये डालने का,
मग मी माझं पण. माझं पण मम्मी.
देखिए
उसको जो ये है ना, पेड है ना, वो पैसा देना
अभी ये चालू आहे.
मम्मी, अरे.
नहीं रे भाई, ये फ्री वाला है।
माझ्या लेकाचा बी बघून घ्या फुटलेला लॅपटॉप. हा आमचा जुना लॅपटॉप आहे, आम्हाला दिलेला, म्हणजे
नाही.
टाइपिंग स्टार्ट करेगा ना, 1 मिनट का ना,
माझ्या मिस्टरांना जिथं काम करत होते ना त्यांनी दिला होता की घेऊन जा म्हणून.
इजी लेते चल
तर तेव्हा चालू होता, फक्त तो हीट मारायचा आणि त्याला हार्ड डिस्क I think काहीतरी नव्हतं, असं काहीतरी होतं.
स्टार्ट करने का, हो गया चालू। शुरू होते 1 2 3 4।
फक्त आम्ही यूट्यूब बघायचो तेव्हा, आमच्याकडे TV पण नव्हती.
अभी क्या ए आफ्टर after
तर हा त्यांनी दिलेला ना, तर आम्ही याच्यावरतीच TV बघायचो. बघा आमचा लॅपटॉप जुना.
मिस्टेक हुई रे.
माझ्या लेकाने पार तोडून फाडून सगळा खार खांडा खुडो खुटा करून
H A T
नहीं रे,
टाकला आहे ना.
H out
ये इसमें
जेवण केले, तोंड नाही पुसलंय, काय नाही, आणि खें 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 करत. इथं आता लॅपटॉपची माहिती घेणं चालू आहे.
मम्मी, सेम आहे ना?
how
mummy, same आहे.
कसं काय?
to get
हो, सेम आहे तुझा आणि त्याचा लॅपटॉप सेम आहे.
हे बघ.
down
Tanmay बघू शकता आमचा इकडं कसा बसलाय, tension मध्ये बसलाय.
there के स्पीड कितनी
काय माहिती तन्मय काय टेन्शन आहे बाळा? मग एवढं का टेन्शन मध्ये बसलाय?
there 3
काय काय पाहिजे तुला?
2
हा, मला काल एकाने कमेंट केलेली की तन्मय तुमचा कोण लागतो आणि तुमच्या घरी का असतो. सो मी कमेंटचा रिप्लाय नाही देऊ शकले, कारण की मी काल फिरायला गेलेली, तुम्ही गेलेले, मी ब्लॉगमध्ये बघितलं असेल मी फिरायला कुठे गेली.
The T capital चाहिए.
तर तन्मय हा माझ्या फ्रेंडचा भाऊ आहे.
अभी बचपन जानते हैं.
माझी जी प्रिय मैत्रीण होती ती आता इथे नाही राहत,
उसमें उसका स्पेलिंग देखो.
अरे भाई, उसका कितने की स्पीड आई है?
ऑस्ट्रेलियाला राहते. तर तिचा हा भाऊ
वो कैसी है
सोचा नहीं
आहे, तर मी पण त्याला भाऊच मानते.
अभी क्या
19 की स्पीड है साला.
सो तो थोडासा त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे म्हणजे कसं तो असं म्हणजे
30 लगाए खेले मैंने. अच्छा है रे, दिखा मेरे को एक बार ट्राई करके. मेरा तो कुछ नहीं हुआ रे. 10 भी आएगा ठीक से.
आएगा कोशिश कर.
बोलण्याची पद्धत म्हणजे त्याला काहीच कळत नाही आणि अजूनही.
माझं पण लॅपटॉप,
ये क्या एडवर्टाइजिंग देखना पड़ता है.
सो तो माझ्या घरी येऊन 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 बाहेर
माझं पण लॅपटॉप,
अरे हम लोग ऐसे लेते हैं ना टेस्ट, मेरे को
फिरण्यापेक्षा मग मी त्याला
माझं पण
सर बोलता है इंटरव्यू
माझ्या घरी म्हणजे तो
किधर जाओ,
लॅपटॉप आहे,
बसतो, त्याला आवडतं माझ्याकडे.
क्या नाम है?
हाँ
जसे तुम्ही माझे फॅन आहात तसे तन्मय खूप
माझं लॅपटॉप,
क्या इंट्रोडक्शन स्टार्ट लैंग्वेज
मोठा फॅन आहे माझा आला. तन्मयला मी खूप म्हणजे खूप आवडते, म्हणून तन्मय इथून कुठेच जात नाही.
टाइपिंग टेस्ट, टाइपिंग टेस्ट.
आणि इवन माझा मुलगा पण तन्मयला खूप आवडतो,
मेरे को सर बोलते हैं इंटरव्यू लेके आ, तो मैं ये वाला इंटरव्यू लेके आते हैं टाइपिंग
1 मिनट
त्याच्यामुळे तन्मय कुठे जात नाही.
टेस्ट का बस जाते हैं।
तन्मय डायरेक्ट जेवायला काय काम घरी असलं तर जातो.
एक मिनट का सर, एक मिनट का कर.
एक मिनट ही
आणि त्यांच्या आईवडिलांना पण काय प्रॉब्लेम नाही, कारण की तो इथे
अरे ये जो लिखा है वैसे लिख. पी
अरे पर
घरातच असतो.
पी कैपिटल बड़ा.
बाहेर फिरण्यापेक्षा इथे तर तो
मेरा इतना
हाँ तो
बसून आहे, तर त्यांना काय
फास्ट नहीं है ना रे भाई.
अभी तक उतना वहाँ पहुँचा ही नहीं.
प्रॉब्लेम असणार आहे ना.
ये शिफ्ट दबा के पी दबाने का.
तर असं आहे तन्मयची कहाणी.
ये हो गया ना कैपिटल.
तन्मय बसून राहतो इकडे, येतो जातो जो.
हाँ, अभी लिख पी ओ. अरे वैसा नहीं, शिफ्ट दबा के पी दबाने का.
आता रिसेंटली तिचे मम्मी नाईटला जाते आणि पप्पा ते गावी गेले, तर
हाँ ठीक है सर.
कैपिटल के तो दबाने का नहीं, शिफ्ट दबा के.
म्हणून तन्मय माझ्या इथे 3 दिवस झोपला होता. सो
सॉरी सॉरी सॉरी, जरा इथं शिकवत होतो मी.
पता नहीं रे, तो अभी पता है तेरे को.
शिकवत होता तुला, लय मोठं यायला लागलंय, त्याला शिकवायला लागलाय.
हां
माझं पण ना.
हे बघ, याने बंद बंद लॅपटॉप आणला आणि मला बोलतो शिकू. आता याच्यामध्ये काय शिकू याला भोंग्याला?
जाऊ दे रे, गरीब आहे आम्ही.
जाऊ तुला नंतर, तुला नंतर मोठा आणू. तू अभ्यास कर.
तर अशी कहाणी आहे तन्मयची, म्हणून तन्मय माझ्याकडे असतो. आणि तन्मय तुला आवडते ना मी?
हाँ
कोण लागतो तू माझा?
इसकी माँ का.
माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे ना तू?
हाँ
तर ती आता लग्न करून ऑस्ट्रेलियाला राहायला गेली. मला नाव बी येत नाही, ते विचार करा, एवढं लांब राहायला गेली.
भाऊ आहे भाऊ.
तर तो इथं म्हणजे त्यांची फॅमिली इथंच आहे, मी इथंच
कितना
आज छोड़, स्टार्टिंग तो हुआ ना.
राहते, त्याच्यामुळे तो माझ्याकडे येत असतो असं.
खर्च कितना रिफिल
आज छोड़,
तर
100 रिफिल पे.
त्याला आवडते तर आमच्या घरीच राहतो.
एक भी नहीं, बस 7 ही. हाँ तो ठीक है भाई, तीसरा दिन है
इवन
हाँ बरोबर है.
तो भी क्या ना,
तन्मयला मी माझ्या भावासारखंच मानते, त्याच्यामुळे काय विषय नाही.
गरम हो रहा है रे, गुलूस हो गया इसकी माँ का.
सो कसा वाटला आजचा व्लॉग नक्की कमेंट
चार्जिंग हो गया.
ये तो चार्जिंग लगा
करून सांगा आणि भेटूयात तशा प्रकारे नेक्स्ट व्लॉगमध्ये.
तू सीख जाएगा, मेरे पास तो फार्मूला नहीं है सब.
तर मस्त मस्त कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझा चॅनेल.
आए क्या आता नहीं आई के लिए शिफ्ट दबा के दबाना.
आणि माझ्या भाऊचा लॅपटॉप पण कसा वाटला सांगा.
अरे वैसा नहीं
बाय.
लगता.